तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्न दुसरा बी पाहूयात. प्रश्न दुसरा हा ए असतो चार मार्काला आणि बी असतो आठ मार्काला, असा एकूण बारा मार्क तब्बल या प्रश्न दुसऱ्या प्रश्नासाठी असतात. तेव्हा आपण बी मधील पहिला आकडा पाहूयात. मी घेऊन जातो तुम्हाला प्रश्नपत्रिका काय आहे आणि यातील बी हा काय दाखवत आहे. प्रश्न दुसरा बी, खालील कृती सोडवा कोणत्याही चार, आठ मार्क आहेत आणि आपण याच्या अगोदर ए चार मार्काचा पाहिला आहे, आता आठ मार्कासाठी पाहूयात. त्यातील पहिला आहे, जर निश्चयक आहे सहा यम दोन चार बरोबर शून्य तर यमची किंमत काढा. क्रेमर रूलमध्ये आपण पाहिले की निश्चयकाची किंमत कशी काढायची. चला तर मग जाऊयात आपण या ठिकाणी. पहिल्यांदा सहा आणि चार यांचा गुणाकार अगोदर घ्यायचा, बरोबर सहा गुणिले चार वजा यम गुणिले दोन. आता सहाचा आणि चारचा गुणाकार आला सहावी चौक चोवीस वजा दोन यम, आणि आपल्याला ही डावी बाजू आहे इकडची आणि ही उजवी बाजू आहे, पण याची किंमत शून्य आहे असं अगोदर आपल्याला दिलेलं आहे. तेव्हा आता आपण जर सोडून घेतलं तर या ठिकाणी चोवीस वजा दोन यम बरोबर शून्य. मग मला सांगा, आता आपल्याला यमची किंमत काढायची, मग गणित आपलं चिन्हाने चुकू नये म्हणून हा वजा दोन वजा दोन यम हे डावीकडून उजवीकडे आणले तर शून्याला काय होतील, ते अधिक होतील. आणि आता दोन यमला गुणिले आहेत, हे उजवीकडून डावीकडे आले तर ते भागिले होतील. याचा अर्थ यम बरोबर चोवीस भागिले दोन म्हणजेच बे एक बे बे एक बे बे दुने चार, यमची किंमत बारा आलेली आहे. अशा पद्धतीने हा पहिला झाला. यानंतर दुसरा पाहूयात आपण. बी मधील दुसरा आहे, खालील माहितीवरून मध्यक काढा. दुसरा प्रश्न आहे, मध्यक काढायचा आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला किमती दिलेल्या आहेत. मध्यक वर्गाची खालची मर्यादा माहिती आहे, एल बरोबर चौऱ्याहत्तर पॉईंट पाच, एन बरोबर दोनशे, एफ बरोबर पंच्याऐंशी, सी एफ बरोबर नव्याण्णव आणि एच बरोबर पाच. मला सांगा, मध्यकाचं सूत्र तुमच्या पाठ आहे का? असायलाच पाहिजे, आपण पाहिलेलं आहे. अतिशय सोपं सूत्र आहे. मी या ठिकाणी परत एकदा लिहितोय, मध्यक बरोबर मध्यक बरोबर लय भारी अधिक चौकटी कंसामध्ये नको म्हणलं तरी दोनदा पाहिला, मध्यांतर वजा, मध्यंतराला कॉफी घेतली सी एफ, आणि हे चौकटी कंसात आहेत आणि चौकटी कंसाला गुणिले हाईटवर जाऊन फाईट केली. आता ह्या सगळ्या किमती आपल्याला माहिती आहेत. एलची किंमत आहे चौऱ्याहत्तर पॉईंट पाच अधिक एन बाय टू म्हणजे एनची किंमत आहे दोनशे भागिले दोन वजा सी एफची किंमत आहे नव्याण्णव गुणिले एच आहे पाच आणि एफ दिलेला आहे पंच्याऐंशी. आता या ठिकाणी आधी कंस सोडून घेऊयात आपण. चौऱ्याहत्तर पॉईंट पाच अधिक दोनशेला दोनने भाग दिला, बे एक बे बे एक बे बे शून्य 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 म्हणजे शंभर वजा नव्याण्णव गुणिले पाच छेद पंच्याऐंशी बरोबर चौऱ्याहत्तर पॉईंट पाच अधिक शंभर मधून नव्याण्णव गेले तर एक राहिला आणि एक हा गुणिले आहे पाच छेद पंच्याऐंशीला. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी चुका करू नका. विद्यार्थी काय करतो, चौऱ्याहत्तर पॉईंट पाच मध्ये एक मिळवतो म्हणजे झाले पंच्याहत्तर पॉईंट पाच, पण चूक आहे. अगोदर हा एक हा पाच छेद पंच्याऐंशीला गुणिले आहे, तो जर गुणाकार केला तर तो किती भरणार, तेवढाच भरणार. चौऱ्याहत्तर पॉईंट पाच अधिक पाच छेद पंच्याऐंशी एक पाच छेद पंच्याऐंशी. आणि आता आपल्याला पाच छेद पंच्याऐंशीला अचूक सरळ रूप द्यायचं, ते आपण असं देऊयात बाजूला घेऊन. पाच छेद पंच्याऐंशी, पाच एक पाच, पाच एक पाच, खाली राहिले तीन, पाच सत पस्तीस, म्हणजे एक छेद किती आले आहे, सतरा किंमत आली आहे. आता तुम्हाला एक भागिले सतरा हा सुद्धा भागाकार दशांश चिन्हाच्या दोन स्थळापर्यंत द्यायचा आहे. मग पहिला भाग या ठिकाणी एकला भाग जात नाही, आपण शून्य घेतला, दशांश चिन्ह आलेले आहे तरीही भाग जात नाही, आणखी आपण एक शून्य घेतला आणि पॉईंट पुढं एक शून्य मांडलेला आहे. आता सतराचा पाडा सतरा आठ किती होते बघा, सतरा आठ आठ साती छप्पन्न, हातचे आले पाच, आठ एक आठ, आठ आणि चार बारा आणि एक तेरा, एकशे छत्तीस म्हणजे शंभरच्या पुढे जातोय. आपण सतरा सख पाहूयात, सहावीस सत बेचाळीस, हातचे आले चार, सहा एक सहा, सहा आणि चार दहा, एकशे दोन, तोही पुढे गेलेला आहे. याचा अर्थ सतरा पाचे पंच्याऐंशी म्हणजे पहिला भाग गेला आहे सतरा पाचे पंच्याऐंशी. शंभरमधून पंच्याऐंशी गेले तर पंधरा राहिले, वरून घेतला शून्य. आता कितीचा भाग जातो? सतरा आठचा भाग जातो. सतरा आठ या ठिकाणी एकशे छत्तीस झाले. आपल्या दशांश स्थळाच्या दोन घरापर्यंत भागाकार झालेला आहे झिरो पॉईंट झिरो अठ्ठावन्न. मग या ठिकाणी आपण म्हणूयात चौऱ्याहत्तर पॉईंट पाच अधिक हा भागाकार आला शून्य पॉईंट शून्य पाच आठ. आत्ता दोघांची बेरीज अचूकतेने करा. बेरीज करताना एका एका खाली एक दशांश चिन्ह घ्या, पॉईंट खाली पॉईंट घ्या, शून्य पॉईंट शून्य पाच आठ. आणि आता बेरीज करूयात आपण. वर इथं काही नाही, तिथे शून्य घ्या, आठ शून्य आठ, पाच आशी पाच, पाच शून्य पाच, चार आशी चार, सात आशी सात, म्हणजे चौऱ्याहत्तर पॉईंट पाच पाच आठ. तुम्ही हेही मांडू शकता, त्याचबरोबर असंही मांडू शकता चौऱ्याहत्तर पॉईंट पाच आणि तिसरा अंक हा पाचपेक्षा मोठा आहे तर ह्या दुसऱ्या अंकात एकने वाढ करू शकता. हे आपलं अंतिम उत्तर झालेलं आहे. अशा पद्धतीने हा दुसरा प्रश्न झाला. आता पाहूयात प्रश्न तिसरा काय आहे. ज्या वर्ग समीकरणाची मुळे शून्य व सात आहेत असे वर्ग समीकरण तयार करा. पाहूयात पुढचा प्रश्न. ज्या वर्ग समीकरणाची मुळे शून्य व सात आहेत म्हणजे अल्फा बरोबर शून्य व बीटा बरोबर सात. आता आपल्याला याच्यापासून वर्ग समीकरण तयार करायचे आहे. आणि आपण वर्गामध्ये मी तुम्हाला या अशा प्रश्नाचं उत्तर शोधताना मी असा प्रयोग करत करत होतो की शिखर बांधलेलं आहे, पाया कोणता असेल, म्हणजे उत्तर माहिती आहे पण प्रश्न कोणता असेल. तसं या ठिकाणी उत्तर माहिती आहे पण प्रश्न माहीत नाही, म्हणजेच त्या वर्ग समीकरणाची मुळे शून्य व सात आहेत तर ते वर्ग समीकरण कोणते असणार आहे. तेव्हा सर्वप्रथम या ठिकाणी मांडतोय अल्फा बरोबर झिरो आणि बीटा बरोबर सात. आता आपण अल्फा अधिक बीटा ह्या दोघांची बेरीज करूयात. अल्फा अधिक बीटा बरोबर शून्य अधिक सात बरोबर बेरीज आली सात. आता अल्फाचा आणि बीटाचा गुणाकार, मुळांचा गुणाकार शून्य गुणिले सात बरोबर सात शून्य शून्य. आता मला मुळांची बेरीज माहिती आहे, मुळांचा गुणाकार माहिती आहे. आता या ठिकाणी मी असा सूत्रावरून म्हणणार, सूत्रावरून, आणि सूत्र आहे वरच्या बाजूला म्हणतो या ठिकाणी एक्स वर्ग वजा कंसात मुळांची बेरीज अल्फा अधिक बीटा गुणिले एक्स अधिक मुळांचा गुणाकार अल्फा गुणिले बीटा बरोबर झिरो. आता आपण किमती टाकूयात. एक्सचा वर्ग वजा ह्या दोघांची बेरीज आलेली आहे सात, कंसामध्ये सात गुणिले एक्स आणि अल्फा आणि बीटाचा गुणाकार आलेला आहे झिरो बरोबर शून्य, म्हणजेच एक्स वर्ग वजा सात हा एक्सला गुणिले आहेत वजा सात एक्स अधिक शून्य बरोबर शून्य. याचा अर्थ आपल्याला इष्ट समीकरण, इष्ट वर्ग समीकरण मिळालेले आहे आणि ते म्हणजे एक्स वर्ग वजा सात एक्स अधिक शून्य मांडला नाही मांडला तरी चालेल, आपलं हे अंतिम उत्तर आहे. जाऊयात चौथ्या प्रश्नाकडे. प्रश्न चौथा आहे, श्रीमती देशपांडे यांनी वीस हजार रुपये गुंतवून पाच रुपये दर्शनी किमतीचे शेअर्स वीस रुपये अधिमूल्याने देऊन घेतले तर त्यांना किती शेअर्स मिळतील? आता आपण ह्या गणिताचा उपयोग कसा करायचा आपल्याला माहिती आहे. अधिमूल्य म्हणजे ज्यादा रक्कम देऊन घेतलेली किंमत आणि प्रत्यक्ष दर्शनी किंमत. या ठिकाणी मी आधी काय काय दिले ते मांडूयात. इथं मांडतो मी फेस व्हॅल्यू, दर्शनी किंमत पाच रुपये आहे आणि अधिमूल्य अधिमूल्य आहे वीस रुपये आणि गुंतवणूक आहे गुंतवणूक वीस हजार.
आणि तुम्हाला शेअरची संख्या काढायची आहे, किती शेअर्स घेतले असतील, शेअर्स बरोबर प्रश्नचिन्ह. आता आपल्याला बाजारभाव कसा लिहितो आपण, मार्केट व्हॅल्यू, बाजारभाव बरोबर दर्शनी किंमत अधिक अधिमूल्य, अधिक अधिमूल्य. मग दर्शनी किंमत आहे पाच रुपये आणि त्याच्यावरचं अधिमूल्य आहे वीस रुपये, म्हणून प्रत्यक्ष बाजारभाव किती झाला, पंचवीस रुपये. प्रत्यक्ष बाजारभाव पंचवीस रुपये झाले आहे. आता आपल्याला शेअरची संख्या बरोबर या ठिकाणी मी सूत्र लिहितो, शेअर्सची संख्या बरोबर शेअरची संख्या बरोबर एकूण गुंतवणूक एकूण गुंतवणूक भागिले एका शेअरचा बाजारभाव, एका शेअरचा मार्केट व्हॅल्यू. आता गुंतवणूक किती आहे, गुंतवणूक आहे वीस हजार आणि एक शेअर्स केवढ्याला बसला, तो बसला पंचवीस रुपयांना. द्या सरळ रूप आता पंचवीसने द्या किंवा शंभरने द्या, आपलं सॉरी पंचवीसने द्या किंवा पाचने द्या. पंचवीसचा पाडापाठ असेल तर पंचवीसने द्या, मी पाच पाचने भाग देतो, पाचा पाचा पंचवीस, पाच चौक वीस, पाच शून्य शून्य, पाच शून्य शून्य, पाच शून्य शून्य, परत पाचने जातो, पाच एक पाच, पंचाठ चाळीस, पाच शून्य शून्य, पाच शून्य शून्य. म्हणजे श्रीमती देशपांडे यांनी एकूण आठशे शेअर्स घेतलेले आहेत. अशा पद्धतीने हा चौथा प्रश्न झाला. पाचवा प्रश्न पाहूयात आपण. एका वर्गीकृत वारंवारता सारणीत एक काम पूर्ण करण्यासाठी कामगारांना लागणारा वेळ मिनिटामध्ये दिला आहे. त्या सामग्रीचा गृहीत मध्य ए पुढील माहितीच्या आधारे काढा. आता बघा, गृहीत मध्य ए काढायचा आहे म्हणजे तुम्हाला या ठिकाणी सूत्रही माहिती असलं पाहिजेत आणि ह्या किमतीचा भागाकार कसा आहे ते सुद्धा आपल्याला करता आला पाहिजे. ई एफ आय शंभर, E F I D I एकशे पंच्याऐंशी आणि मध्य आहे अडतीस पॉईंट पंच्याऐंशी. आपण आता ह्या किमती सगळ्या अगोदर मांडून घेऊयात. जाऊयात पुढच्या पेजवर. काय काय दिलेलं आहे या ठिकाणी.
मध्य बरोबर म्हणजे एक्स बार बरोबर दिलेली आहे किंमत, ती आहे अडतीस पॉईंट, परत एकदा चेक करू आपण, अडतीस पॉईंट पंच्याऐंशी, शंभर आणि एकशे पंच्याऐंशी. एफ आय शंभर, एफ I D I एकशे पंच्याऐंशी आणि अडतीस पॉईंट पंच्याऐंशी. आपल्याला वर्गमध्य दिलेला आहे आपलं अडतीस पॉईंट पंच्याऐंशी, समेशन ऑफ एफ आय दिलेला आहे शंभर आणि summation of F I D आयची किंमत दिली एकशे पंच्याऐंशी. आता मित्रांनो आपल्याला सूत्र माहिती आहे, या ठिकाणी डी बार बरोबर summation of F I D I भागिले समेशन ऑफ एफ आय. त्यानंतर दुसरं सूत्र काय आहे, मध्य बरोबर मध्य बरोबर मानलेला गृहीत मध्य अधिक डी बार डी बार. आता आपण या किमती टाकूयात. पहिल्यांदा डी बारची किंमत काढूयात. एफ I D आयची किंमत आहे एकशे पंच्याऐंशी आणि एफ आय आहे शंभर. तर मित्रांनो इथं भागाकार देत बसू नका, वरचा अंश जसा आहे तसा मांडा, एक आठ पाच. छेदस्थानी शंभर आहेत म्हणजे दोन शून्य आहेत, दोन दशांश स्थळे एकक स्थानाकडून द्या, म्हणजे डी बारची किंमत किती आली एक पॉईंट पंच्याऐंशी. आता आपल्याला इथं मध्य डाव्या बाजूची किंमत माहिती आहे, ती आहे अडतीस पॉईंट पंच्याऐंशी आणि ए ची किंमत माहीत नाही आणि डी बारची किंमत आपण काढलेली आहे, किती आलेली आहे ती एक पॉईंट पंच्याऐंशी. आता हे एक पॉईंट पंच्याऐंशी अधिक आहेत, ते उजवीकडून डावीकडे आले तर अडतीस पॉईंट पंच्याऐंशीला ते वजा होतील, म्हणजेच अडतीस पॉईंट पंच्याऐंशी वजा एक पॉईंट पंच्याऐंशी बरोबर ए राहिलेला आहे. आता या ठिकाणी वजाबाकी करताना सुद्धा अचूकतेने करायची, पॉईंट खाली पॉईंट घ्यायचे, अडतीस पॉईंट पंच्याऐंशी वजा एक पॉईंट पंच्याऐंशी वजा करायचे. पाचातून पाच शून्य, आठातून आठ गेले शून्य, आठातून एक गेला सात, तीन अशी तीन. आणि मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर ए बरोबर आलेलं आहे सदोतीस, म्हणजे या ठिकाणी ए ची किंमत सदोतीस आहे. अशा पद्धतीने आपण आत्ता या व्हिडिओमध्ये प्रश्न दुसरा बी मधले पाच पाहिले आहेत आणि हा सगळ्यात मोठा प्रश्न आणि सहज बारा, आठ आणि चार बारा असा एकूण आठ आणि चार एकूण बारा मार्काचा प्रश्न म्हणजे बारा गुण हमखास दुसऱ्या प्रश्नामध्ये नक्की मिळवा. पाहूयात पुढच्या व्हिडिओमध्ये प्रश्न क्रमांक तीन.